नमस्कार मित्रांनो, VG nine academy आपलं सर स्वागत. मित्रांनो, टी ई टी परीक्षार्थीसाठी महत्त्वाची बातमी आहे. जे उमेदवार टी ई टी परीक्षा देणार आहे दोन हजार पंचवीसची, तर यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, टी ई टी परीक्षेसाठी श परीक्षा परिषदे पुणे यांनी फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे मुदतवाढ, किती दिवसाची मुदतवाढ आहे, तर या संबंधी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, नुकतीच शासनाने जी काही परीक्षा टी ई टी परीक्षा घेण्याचे आयोजन केले होते, तर यामध्ये फॉर्म भरण्याची मुदत संपली होती. मात्र आता काही जे उमेदवार शिल बाकी आहेत फॉर्म भरण्यासाठी, त्या तर अशा उमेदवारांसाठी ही महत्त्वाची ठरणार आहे. पूर आल्यामुळे महाराष्ट्र राज्यात जे काही जलसंकट निर्माण झाले होते, तर यामुळे जे उमेदवार या फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले होते, तर अशा सर्व उमेदवारांसाठी ही एक पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजन आहे. या सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची कालावधी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत होत होता. परंतु महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यास अडचणी सामोरे जावे लागल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस ते नऊ दहा दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. मित्रांनो, जी काही टी ई टी परीक्षेसाठी मुदत संपली होती तीन ऑक्टोबर रोजी, परंतु आता शासनाने परत वाढून दिली आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे टी ई टीच फॉर्म भरण्यासाठी. जे उमेदवार पूर पूर परिस्थितीमुळे फॉर्म भरू शकले नव्हते, काही अडचणी आल्या होत्या, तर अशा प जे उमेदवार वंचित राहिले ते फॉर्म भरण्यापासून त्यांना एकदा ही संधी देण्यात आली आहे परीक्षा परिषद पुणेमार्फत. पुन्हा एकदा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्ही फॉर्म आवेदन सादर करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये जे उमेदवार राहिले होते त्यांच्यासाठी ही चांगली एक संधी देण्यात आलेली आहे. तर याची सर्वांनी नोंद घेण्यात यावी असे परीक्षा परिषदमार्फत सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, जे टी ई टी दोन हजार पंचवीस तयारी करीत आहेत अशा उमेदवारांनी ही महत्त्वाची प्रेस नोट आहे परीक्षा परिषद मार्फत. ही होती छोटीशी अपडेट. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.